कोड टू एनहान्स लर्निंग तुमच्यासाठी घेऊन येत आहे सी एल व्हिडिओ सिरीज, जी ऑर्डिनो उनोचा वापर करून आपल्या सभोवतालच्या जगाशी एकत्रीकरण करणारे प्रकल्प तयार करण्यासाठी आहे. या व्हिडिओ मालिकेत आम्ही तुम्हाला भौतिक संगणक व इंटरनेट ऑफ थिंग्स या जगाशी परिचित करून देण्याचा प्रयत्न करीत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आयुष शंकरन, एक उत्साही कोडर आणि नियमित सी एल हॅकॅथॉन सहभागी. मी आजचा तुमचा होस्ट असेल. मालिकेच्या Sunflower या सातव्या भागात तुमचे स्वागत आहे. या भागात आपण सौर ऊर्जा अधिक प्रभावीपणे वापरण्यासाठी सूर्यप्रकाशाच्या दिशेने हालचाल करणाऱ्या सौर पॅनल सेटअपचा एक प्रोटोटाईप तयार करणार आहोत. आपल्यापैकी प्रत्येकाने हवामान बदलाबद्दल ऐकले आहे, जे सध्या एक जागतिक आव्हान आहे. वाढते जागतिक तापमान, वितळणारे हिमनग आणि कठोर हवामान हे हवामान बदलाच्या दुष्परिणामांपैकी काही आहेत, जे आज संपूर्ण जगासाठी धोकादायक ठरत आहेत. ऊर्जा संकट हे हवामान बदलाच्या दुष्परिणामांपैकी एक मुख्य कारण आहे. हवामान बदलावर उपाय म्हणून टिकाऊ ऊर्जा स्रोतांचा अवलंब करणे गरजेचे आहे, जसे की सौर ऊर्जा किंवा पवन ऊर्जा, कारण हे हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यास मदत करतात. मात्र सर्वच ठिकाणी सौर ऊर्जा मुबलक प्रमाणात उपलब्ध नसते. त्यामुळे सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त आणि प्रभावी वापर करण्यासाठी तंत्रज्ञान विकसित करणे आवश्यक आहे. आता आपण सौर ऊर्जा अधिक प्रभावीपणे वापरण्यासाठी सूर्यप्रकाशाच्या दिशेने हालचाल करणाऱ्या सौर पॅनल सेटअपचा एक प्रोटोटाईप तयार करणार आहोत. या प्रकल्पासाठी आवश्यक घटक म्हणजे Arduino microprocessor, breadboard, jumper wires, servo motor, photo resistor आणि रेजिस्टर, तसेच संगणकाशी जोडण्यासाठी केबलची आवश्यकता असेल. जर तुम्हाला फोटो रेजिस्टर आणि रेजिस्टर कसे कार्य करतात हे जाणून घ्यायचे असेल तर कृपया मालिकेच्या पाचव्या भागात पहा आणि सर्वो मोटरविषयी अधिक जाणून घेण्यासाठी सहावा भाग पहा. चला आता सर्किट तयार करूया. सुरुवातीला फोटो रेजिस्टर ब्रेडबोर्डवर ठेवा आणि जोडणी वायर्सच्या मदतीने त्याचा एक टोक ॲनालॉग ए फोर पिनला आणि दुसरा टोक जी एन डीला जोडा. त्यानंतर रेजिस्टरच्या एका टोकाला फोटो रेजिस्टरच्या ए फोर पिनशी जोडलेल्या टोकाशी आणि दुसऱ्या टोकाला ऑर्डिनो बोर्डाच्या फाईव्ह व्होल्ट पिनशी जोडा.
सर्वो मोटर कनेक्ट करण्यासाठी ब्राऊन वायर ब्रेडबोर्डच्या पहिल्या रांगेत, रेड वायर दुसऱ्या रांगेत आणि ऑरेंज वायर ऑर्डिनो बोर्डाच्या डिजिटल पिनशी पिन दहाशी जोडा. शेवटी ऑर्डिनो बोर्डाच्या फाईव्ह व्होल्ट पिनला ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेत आणि ग्राउंड पिनला ब्रेडबोर्डच्या पहिल्या रांगेत कनेक्ट करा. यासोबतच आपण संपूर्ण सर्किट पूर्ण करत आहोत आणि सौर पॅनल सेटअपसाठी आवश्यक सर्व जोडण्या यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. चला तर आता आपण कनेक्शनला सुरुवात करूया. प्रथम फोटो फोटो रेजिस्टर ब्रेडबोर्डला कनेक्ट करूया. त्याचा पहिला पाय आपण ॲनालॉग पिन ए फोरला कनेक्ट करूया. नंतर जो दुसरा पाय आहे तो ब्रेडबोर्डच्या फर्स्ट रो मध्ये कनेक्ट करूया आणि हा नंतर ग्राउंडला कनेक्ट होईल. आता रेजिस्टर ब्रेडबोर्डला कनेक्ट करूया, जो फोटो रेजिस्टरच्या एका पायाला, जो की ॲनालॉग पिन ए फोरला कनेक्ट आहे, त्याला कनेक्ट असेल आणि त्याचा दुसरा पाय ब्रेडबोर्डच्या सेकंड रो पिनला कनेक्ट करूया, जो की नंतर ऑर्डिनोच्या फाईव्ह व्होल्ट पिनला कनेक्ट असेल. आता सर्वो मोटर घ्या. सर्वो मोटरचा ऑरेंज वायर ऑर्डिनो बोर्डच्या डिजिटल दहा पिनला कनेक्ट करा. त्यानंतर सर्वो मोटरचा ब्राऊन वायर ब्रेडबोर्डच्या फर्स्ट रोला कनेक्ट करा आणि लाल वायर ब्रेडबोर्डच्या सेकंड रोला कनेक्ट करा. आता कनेक्टिंग वायर घ्या. त्याचे पहिले टोक ब्रेडबोर्डच्या पहिल्या रांगेत जोडा आणि दुसरे टोक ऑर्डिनोच्या ग्राउंडला जोडा. तर दुसऱ्या वायरचे पहिले टोक ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेत आणि दुसरे टोक ऑर्डिनोच्या फाईव्ह व्होल्ट पिनला जोडा. शेवटी कनेक्टर केबलचा वापर करून तुमचा ऑर्डिनो तुमच्या संगणकाशी जोडा. आता आपण प्रोजेक्टच्या कोडिंगकडे वळूया. आता आपण प्रोजेक्टसाठी कोडिंग सुरू करू. आम्ही एमब्लॉकवर नवीन प्रोजेक्ट उघडून साइन इन केले आहे. जर तुम्हाला हे कसे करायचे माहीत नसेल तर पहिला व्हिडिओ पहा. प्रोजेक्टचे नाव Sunflower ठेवा आणि सेव्ह करा.
नंतर डिव्हाइस टॅबमधून ॲडवर क्लिक करा. ॲडवर क्लिक केल्यानंतर ऑर्डिनो उनो निवडा आणि ओके बटन दाबा. नंतर कनेक्ट बटनावर क्लिक करा. यामुळे ऑर्डिनो प्रोजेक्टशी यशस्वीरित्या कनेक्ट होईल. आता इव्हेंट्समध्ये जाऊन मी when Arduino Uno starts up हा ब्लॉक आणतो. यासोबत सी भाषेत तयार होणारा कोडही पाहत राहा. आता आपण व्हेरिएबल्सकडे जाऊन डिग्री नावाने एक व्हेरिएबल तयार करू. त्याची व्हॅल्यू झिरो सेट करू. यानंतर मी पिन्सकडे जाऊन set servo pin angle block घेतो आणि पिन दहा व अँगल डिग्रीला सेट करतो. आता मी कंट्रोल गटातून फॉरएव्हर ब्लॉक आणणार आहे. यानंतर आपण आपल्या ब्राउझरमध्ये एक एक्सटेन्शन जोडू. मी एक्सटेन्शनवर क्लिक करतो आणि डिव्हाइस एक्सटेन्शन अंतर्गत अपलोड शोधतो. मी upload mode broadcast by developer M block माझ्या प्रोजेक्टमध्ये ॲड करतो. आता मी अपलोड ब्रॉडकास्ट गटातून set upload mode message with value block आणतो आणि त्याचा मॅसेज हा व्हॅल्यूमध्ये सेट करतो. मग मी पिन्स गटातून read analog pin A block आणतो आणि झिरो ऐवजी चार वरती सेट करतो. आता आपण सर्वो मोटर अंधार झाल्यावर हलवणार आहोत. यासाठी मी दोनशे ऐंशी ही व्हॅल्यू वापरत आहे. जर सेन्सरची व्हॅल्यू दोनशे ऐंशीपेक्षा जास्त असेल तर मोटर हलवली जाईल. मी if block वापरून analog pin A four greater than two eighty आहे का ते तपासतो. जर ॲनालॉग पिन ए फोरची व्हॅल्यू दोनशे ऐंशीपेक्षा जास्त असेल तर डिग्रीला पाचने वाढवतो आणि सर्वो पिन दहाचा कोन डिग्रीवरती सेट करतो. यानंतर मी पुन्हा तपासतो की आपला कोन एकशे ऐंशी आहे का.
जर होय तर आम्ही डिग्रीला परत शून्यवरती सेट करतो आणि पुन्हा सर्वो पिन दहाचा कोन डिग्रीवरती सेट करतो. आता आपण कोड लिहिला आहे. चला तो ऑर्डिनो प्रोसेसरवर अपलोड करू. यासाठी डिव्हाइस टॅबवर जाऊन अपलोड बटनवर क्लिक करा. कोड पूर्णपणे अपलोड झाला आहे. यासह आपल्या प्रोजेक्टच्या कोडिंगचा शेवट होत आहे. चला आता आपण प्रोजेक्टची चाचणी करू. जसे तुम्ही पाहू शकता, जेव्हा प्रकाशमानता म्हणजेच लुमिनॉसिटी दोनशे ऐंशी पेक्षा जास्त असते तेव्हा सर्वो मोटर सतत फिरते. पण फोटो रेजिस्टरवर प्रकाश पडल्यावर आणि प्रकाशमानता दोनशे ऐंशी पेक्षा कमी झाल्यावर सर्वो मोटर थांबते. चला याला काही वेळ अजून करून पाहू. आता आपल्याकडे पूर्णपणे कार्यरत प्रोजेक्ट आहे. तुम्ही लक्षात घेतले असेल की या प्रोजेक्टमध्ये अनेक घटक आणि कनेक्शन्स आहेत. कधीकधी असे होऊ शकते की सर्व स्टेप्स पूर्ण केल्यावरही प्रोजेक्ट असे अपेक्षितप्रमाणे काम करणार नाही. अशा वेळीस निराश होऊ नका. सर्व कनेक्शन्स एक एक करून पुन्हा तपासा. फक्त फोटो रेजिस्टर आणि रेजिस्टर तपासून प्रकाश सेटिंग योग्य आहे का ते पहा, किंवा फक्त सर्वो मोटर तपासून ती व्यवस्थित चालते का ते पहा. कधीकधी जम्पर वायरच्या सेल कनेक्शनमुळे समस्या येऊ शकतात, त्यामुळे त्या नीट बसवल्या आहेत का तेही तपासा. थोड्या संयमाने आणि त्रुटी शोधून सुधारताना मी खात्रीने सांगू शकतो की तुम्ही तुमचा प्रोजेक्ट यशस्वीरित्या चालवू शकाल. पुढील भागात आपण पार्किंग असिस्टन्स सिस्टम तयार करू, जी ड्रायव्हर्सना कार सहजपणे पार्क करण्यास मदत करेल. मी तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओमध्ये भेटेल. मी आयुष आता निरोप घेतो. बाय.